तर मंडळी, या दिवाळीला अशा प्रकारचे छान पांढरे शुभ्र गोल गरगरीत रव्याचे आणि ते सुद्धा पाकातले लाडू नक्की ट्राय करायला हवेत ना? चला तर करू.
नमस्कार मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण असा पदार्थ करत आहोत जे की दिवाळीच्या ताटामध्ये आवर्जून वाढला जाते आणि तो पदार्थ म्हणजे रव्याचे लाडू. नुकतेच रव्याचे लाडू नाही तर पाकातले रव्याचे लाडू करतोय आणि पाक करायचा म्हटला की सगळ्यांना जमत नाही, पण हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुम्हाला पाक सुद्धा जमेल आणि पूर्ण कृती सुद्धा जमणार, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण अर्धा किलोच्या रव्यामध्ये रवा लाडू करणार आहोत. तर त्यानुसार म्हटलं तर रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजण्यासाठी आपण अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. अर्धा कप साधं तूप घेतलं, त्यामधलं पाव कप एवढं तूप आपण या कढईमध्ये टाकून घेतलं आहे तूप भाजण्यासाठी आणि नंतर थोडं थोडं तूप टाकत आपण रवा पुढचा भाजून घेत आहोत. तर आता रवा टाकून घ्यायचा आहे. छान रवा जो आहे निवडून घेतला आणि चाळूनसुद्धा घेतला आहे चाळणीने. आता हा रवा टाकून घेऊया यामध्ये आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. लाडूची चव वाढवण्यासाठी यामध्ये दोन स्टेपा खूप महत्त्वाच्या आहे. लाडूसाठी जो रवा आहे तो व्यवस्थित भाजून घेणे आणि पाक व्यवस्थित बनणे, हे दोन्ही स्टेपा जर जमल्या तर लाडूसुद्धा फसला समजून घ्यायचा आहे. तर रवा आपण या ठिकाणी भाजून घेत आहोत. रवा भाजायची जी कढई आहे, कढई आपल्याला जाड तळायची घ्यायची आहे आणि खोलगट अशी कढई घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला फिरवता येतील तो रवा आणि खाली तळाला तो रवा लागणार नाही आणि रव्याचा कलरसुद्धा बदलणार नाही. जास्त कलर बदलू द्यायचा नाही रव्याचा, कलर बदलला तर लाडूचा कलरसुद्धा बदलू शकते, पांढरे शुभ्र लाडू होऊन तयार होणार नाही. त्यामुळे आपल्याला छान जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि मस्त असं फिरवत राहायचं आहे त्या रव्याला. कमी गॅसवरती हा जो रवा आहे भाजून घ्यायचा, मोठ्या गॅसवरती रवा भाजायचा नाही, कारण आपल्याला लवकर रवा भाजायचा नाही आहे, तर परफेक्ट रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पूर्ण रवा भाजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागून जाते. थोड्या थोड्या वेळाला छान हे जे आहे फिरवत राहायचं आहे रवा. मधात आपण दोन चमचे तूप टाकलं होतं रव्यावरती आणि एकत्र करून घेतलं होतं. याच पद्धतीने पुढचे सुद्धा स्टेप करायचे आहे. थोडं थोडं तूप टाकत जायचं आणि मस्त खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं तूप टाकत आपण मस्त खमंग भाजून घेतला होता रवा. जो राहिलेलं तूप आहे ते सुद्धा पूर्ण तूप मी यामध्ये टाकून घेते आणि छान एकजीव करून घेते.
तर रवा भाजत भाजत आपल्याला पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त खमंग असा थोडीशे थोडासा कलर बदललेला आहे या रव्याचा. आपण मस्त असा रवा भाजून घेतला आहे. हा जो रवा आहे छान एकजीव व्हायला तयार आहे, तुम्ही पाहू शकता. याचा कलर बदललेला आहे थोडाफार आणि याचा टेक्स्चरसुद्धा बदललेला आहे. छान गोळा होतो याचा, या रव्याचा, म्हणजे हा जो रवा आहे भाजून रेडी आहे. पूर्णपणे कलर बदलवायचा नाही, पांढरा होता रवा तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थोडाफार कलर बदललेला आहे. या ठिकाणी हा जो रवा आहे परफेक्ट असा भाजून रेडी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे पाक. आता पाक करून घेऊया. आपण अर्धा किलो एवढा रवा घेतलेला होता, त्यानुसार म्हटलं तर चार कप रवा भरलेला होता, त्यानुसार आपण अडीच कप एवढी साखर घेतली आहे. एका पॅनमध्ये मी हे जे अडीच कप साखर आहे टाकून घेतली आणि साखरेच्या वरतं पाणी टाकायचं आहे. पाण्याचा प्रमाण कमी जास्त होऊ शकतो, म्हणून त्यानुसार सुद्धा आपल्याला पाक करण्यासाठी जास्त वेळ किंवा कमी वेळात सुद्धा होऊ शकते. जर पाकामध्ये पाणी कमी पडलं तर पाक अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होतो किंवा जर जास्त पाणी पडलं तर पाच दहा मिनिटसुद्धा लागू शकतो पाकाला. तर कशा पद्धतीचा पाक ठेवायचा ते मी पुढे सांगतेच, पण पूर्णपणे आधी हे जे साखर आहे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली आहे. आता लगेच याला दोन ते तीन उकड्या काढून घ्यायच्या आहे. दोन तीन उकड्या झाल्या की लगेच आपल्याला हा जो पाक चेक करायला घ्यायचा आहे. भले तो पातळ असो पण चेक करत राहायचा आहे, कधी पण पाक तयार होऊ शकतो. जास्त जर पाक झाला टाईट तर आपले जे लाडू आहेत ते सुद्धा खूप टाईट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मधामधात आपल्याला पाक जो आहे चेक करत राहायचा आहे. तर दोन तीन उकळ्या इथे झालेले आहे. एका वाटीमध्ये हे जो पाक आहे मी घेते आणि चेक करून घेते. बघितल्याबरोबरच मला वाटत नाही की हा पाक झाला आहे, पण तरीसुद्धा आपण चेक करून घेऊया. थोडी फूक मारायची आहे, गार करायचं आहे पाकला. आणि आता बोटावरती घेऊया आणि जेव्हा पाक होतो एक तरीचा पाक करायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही तार येत नाही आहे, तुटकट तुटकट तार आहे, म्हणजे एक तरीचा पाक अजून झालेला नाही आहे. थोड्या वेळासाठी पुन्हा एक उकळी काढून घेऊया या पाकाची. आणि ज्या वेळेला आपण पाक चेक करतो ना त्यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा किंवा पूर्णपणे झिरो गॅस करायचा आहे, पूर्ण कमी करून घ्यायचा आहे गॅस. बिलकुल पाक शिजायला नको आहे. ज्या वेळेला आपण पाक चेक करत असतो तो पाकसुद्धा शिजत असते आणि पाक जो आहे टाईट होऊ शकतो त्यावेळेला. तर या ठिकाणी मी गॅस बंदच केला आहे. आता पाक घेऊन घेऊया आपण एका प्लेटवरती.
आणि आता चेक करून घेऊया. फुकून घ्यायचा आहे आणि चेक करायचा आहे एका बोटावरती. तुम्ही पाहू शकता एकतारी येत आहे, मस्त अशी एकतारी येऊन राहिली आहे. अशाच प्रकारची एकतारी आपल्याला हवी आहेत. पाक जास्त वेळ न ठेवता लगेच आता यामध्ये पाक टाकून घ्यायचा आहे. पाक कसा चेक करायचा तुम्हाला समजलाच असेल, नाही समजला असेल तर पुन्हा मागे जा व्हिडिओमध्ये आणि पुन्हा पाहून घ्या, कारण पाक जो आहे परफेक्ट असणे खूप जास्त महत्त्वाचे असते. पाक जेव्हा पातळ होतो तेव्हा सुद्धा गडबड होऊ शकते आणि पाक जेव्हा खूप जास्त टाईट होऊन जातो, दोन तारेचा वगैरे जेव्हा पाक होतो तेव्हा सुद्धा खूप जास्त गडबड होऊ शकतो. तर तसं झालं तर काय करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. आज जे तुमचे लाडू आहे मी बिघडू देणारच नाही, एकदम परफेक्ट लाडू सांगणार आहे तुम्हाला मी कसे करायचे. लाडू किती म्हणजे पाक तुमचा कितीही बिघडला तरीसुद्धा कसं दुरुस्त करून तुम्ही लाडू करू शकता ते सुद्धा मी आता सांगणार आहे. त्याआधी ना मी काय केलं, लाडूचा जो पाक आहे अर्धा टाकून घेतला होता आणि थोडासा गंजामध्ये ठेवला होता. काही कारणाने तो जो पाक आहे ठेवायचा म्हणजे कधी कधी पाक आपल्याला सुद्धा सुगरणीसुद्धा हा पाक बिघडवतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं ना, मी सुद्धा अशीच करते, पाक आधी अर्धा टाकून देते, नंतर आवश्यकता असली तर पूर्ण पाक टाकून घेते. तर आवश्यकता होती या ठिकाणी म्हणून मी जे पूर्ण पाक होता तो मी पूर्णच पाक टाकून घेतला आहे आणि कशा पद्धतीचं हे झालं आहे तुम्ही पाहू शकता. विलायची पूड राहिली होती ते सुद्धा मी टाकून देते. छान एकजीव पुन्हा एकदा करून घेते आणि यावरती एक प्लेट झाकून आपल्याला छान पाऊण ते अर्ध्या तासांसाठी म्हणजे हा थोडंफार आपण हात लावू शकेल एवढा हा जो सारण आहे गार होतपर्यंत ठेवायचा आहे. आपण हात लावू शकेल अशा पद्धतीचं झालं सारण तर लाडू वळण्यासाठी लगेच घ्यायचे आहे. आता या ठिकाणी एक प्लेट झाकून देऊया आणि मी सांगितल्याप्रमाणे हे ठेवून देऊया. आता तोपर्यंत आपण काय करू ना, पाक बिघडला तर काय करायचं ते बघून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी बघणार आहोत, जर पाक पातळ झाला तर काय करायचं. पाक जर पातळ झाला तर तो सारणसुद्धा पातळच राहतो, किती वेळांसाठी ठेवू तरीसुद्धा तो पाक जो आहे, जो सारण आहे पातळच राहतो. त्या कारणाने आपल्याला आधीच हुशारी करायची आहे आणि त्या जो सारणामधला थोडं सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या वेळेला गरम असते सारण त्यावेळेलाच आपण सारण काढून घेतलं. आता हे सारण आपण पाच ते सात मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया पूर्णपणे थंड होण्यासाठी.
तर तोपर्यंत ते सारण जो बाहेर काढून आहे तो गरमच असते. पूर्णपणे गार झालं तर काहीच फायदा होत नाही, त्याचे लाडू काय शिराच होऊन राहतो. त्यामुळे आपल्याला जो सारण आहे पूर्ण ते गार होण्याच्या आधी हे थोडं सारण गार करून आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित झालं की नाही. तर आता पाच पाच ते सात मिनिटांसाठी आपण हे जे सारण आहे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर मंडळी, जे आपण सारण एका प्लेटमध्ये फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवलं होतं तो गार झालेला आहे आणि छान भुसभुशीत झालेला आहे. त्याचे लाडू वळून बघितला तर लाडू होतोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान भुसभुशीत आहे आणि या ठिकाणी मी लाडूसुद्धा वळून दाखवते, लाडूसुद्धा होत आहे. म्हणजे जे आपलं सारण आहे परफेक्ट असं झालेलं आहे. पण तुमचं जर बिघडलं या ठिकाणी तर काय करायचं ते पाहून घ्या. जे आधीचं सारण आपण पाऊण ते अर्ध्या तासांसाठी गार होण्यासाठी ठेवलं होतं तर ते सारण आधी आत्तासुद्धा गरमच आहे. तर आत्ता आपण त्याचं काही ना काही करू शकतो, म्हणून आपल्याला अशा प्रकारे चेक करायचं आहे आधी, नंतर आपण सारणाचं काही ना काही करू शकतो. तर आता काय करायचं ना, जर सारण पातळ झालं तर काय करायचं, जे सारण उरलेलं आहे ते सारण लगेच गॅसवरती ठेवायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, पाक शिजला जातो आणि जो सारण आहे पूर्णपणे टाईट येतो, म्हणजे जशा पद्धतीचं आपल्याला हवं आहे तशा पद्धतीचं येतो. आता हे सॉल्व्ह झालं आहे की सारण पातळ असलं तर काय करायचं. आता सॉल्व्ह करून घेऊया लाडवाचा जो सारण आहे टाईट झालं तर काय करायचं. मग काय करायचं आहे ना, तो सारण आपण किती वळून बघत आहोत तरीसुद्धा त्याचे लाडू होतच नाही आहे. मग सरळ काय करून घ्यायचं आहे, जो सारण आहे मिक्सर जारमध्ये टाकायचं आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. मस्त तो छान मऊसूत होऊन जाते आणि सहज लाडू वळला जाते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. लाडवाला तुपाचा किंवा दुधाचा हात लावायचा, पण दुधाचा हात लावला तर जास्त दिवसांसाठी लाडू टिकणार नाही. त्या कारणाने आपण काय करू ना, तुपाचा हात लावायचा आहे आणि नंतर लाडू वळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण दोन्हीही टीप बघितले आहे. लाडूचा पाक जर पातळ झाला तर काय करायचं आणि लाडूचा पाक टाईट झाला तर काय करायचं, हे दोन्हीही आपण पाहून घेतलं आहे. म्हणजे तुम्हाला कुठंही अडचण येणार नाही लाडू करायला, सहज तुम्ही लाडू करू शकाल. या कारणाने आपण मस्त असा हा व्हिडिओ केला आहे. आता ना सारण ठेवून अर्धा ते पाऊण तास झाला असेल, पूर्णपणे गारसुद्धा झालेला आहे आणि मस्त असं सारण भुसभुशीत रेडी झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सारण जरी मोकळं सुटसुटीत दिसत आहे पण तरीसुद्धा हातात सारण घेतलं, लाडू वळायला घेतला की लाडू सहज वळता येतात. चला तर मंडळी, मस्त असा आता लाडू वळून घेऊया. हे जे सारण आहे छान मोकळं सुटसुटीत मी करून घेतलं आहे. काही गळे वगैरे असतात तर ते फोडून घ्यायचे आहे आणि आता लाडू करून घेऊया.
मस्त ज्या पद्धतीने आपण नेहमीचे लाडू वडतो तशाच प्रकारे हे लाडूसुद्धा वडून घ्यायचा आहे. आणि यावरती ना आपण सजावटीसाठी बेदाणे लावून घेऊया. हवं असल्यास तुम्ही कोणताही ड्रायफ्रूट यावरती लावून घेऊ शकता. केशर लावून घ्या, केशरची काडीसुद्धा यावरती लावून घेऊ शकता. छान दिसायला दिसतो, मस्त सुटसुटीत असा लाडू होऊन तयार होतो. लहान, मोठा, छोटा तुम्हाला जशा आकारामध्ये हवा असेल तसा लाडू करून घेऊ शकता. तर आता लाडू इथे रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर सुबक असा लाडू हे झालेला आहे. पांढरं शुभ्र, कुठंच भेगा वगैरे गेल्या नाही आहे. मस्त असा लाडू हा झालेला आहे. आता अशाच प्रकारे मी सगळे लाडू करून घेते. अर्धा किलोच्या रव्यामध्ये एकोणवीस लाडू रेडी झालेले आहे. मीडियम आकाराचे मी लाडू रेडी केले होते. हवं असल्यास तुम्ही यापेक्षा मोठे करा, तुमचे कमी होऊन तयार होते किंवा यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता. तर लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाडवाची रेसिपी तुम्हाला समजली की नाही ते सुद्धा नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.